वैजापूर तालुक्यातील कविटखेडा येथे शनिवारी घरात घुसून एका डॉक्टरला चार जणांनी बेदम मारहाण करून घरातील साहित्याची तोडफोड केली. ही घटना शनिवारी 5 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सोमवारी शिरूर पोलीस ठाण्यात बायकोसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टर राजेंद्र प्रभतराव बोलधने व 48 होम सोसायटी, उल्कानगरी, छत्रपती संभाजीनगर, बोलधने वस्ती, कविटखेडा, तालुका वैजापूर यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार शनिवारी त्यांची पत्नी शिल्पा हिचे नातेवाईक असल्याचे सांगत श्रीकांत किन्हाळकर राहणार भोकर, जिल्हा नांदेड, परशुराम वाघोळ राहणार हर्सुल, विठ्ठल शिंदे राहणार भोकर आणि त्यांच्यासोबत दोन अनोळखी इसम त्यांच्या घरी आले. त्यांनी आमच्या बहिणीकडे कार आणि टीव्ही का मागतोस असे म्हणून शिवीगाळ करत डॉक्टर बोलधने यांच्या गळ्यावर मारहाण केली. मारहाणीनंतर या टोळक्याने घरातील साहित्याची तोडफोड करून टीव्ही व मोबाईल चोरून नेला. या प्रकरणी बोलधने यांच्या तक्रारीवरून सोमवारी शिरूर पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस नाईक गणेश गोरक्ष करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक बाबासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.